Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव तालुका सहकारी खरेदी विक्री संघ मर्यादित अंतर्गत नाफेड तूर खरेदीचा शुभारंभ. राळेगाव येथे दिनांक 10/3/2025 रोजी राळेगाव तालुका सहकारी खरेदी विक्री संघ मर्यादित राळेगाव र न 304 अंतर्गत शेतकऱ्यांना हमीभाव 7550 रुपये क्विंटल शेतकऱ्यांना नाफेड तूर खरेदीचा शुभारंभ हा प्रफुल्ल मानकर, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव, दीपक देशमुख, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव यांच्या हस्ते काट्याचे पूजन करून नाफेडला तुरी विकण्याकरिता आणलेल्या शेतकऱ्यांच्या शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मिलिंद इंगोले, सभापती, खरेदी विक्री संघ राळेगाव, भरत पाल, उपसभापती, खरेदी विक्री संघ राळेगाव, अंकित कटारिया, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव, राजेंद्र तेलंगे, अध्यक्ष, राळेगाव तालुका काँग्रेस कमिटी, राजेंद्र महाजन, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव, गोविंद चहानकर, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव, गोवर्धन वाघमारे, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव, गजानन पाल, भैया बहाडे, अध्यक्ष सोसायटी, गजानन काकडे, अध्यक्ष सोसायटी, इतर सर्व खरेदी विक्री संघाचे सर्व संचालक मंडळ, संजय जुमडे, व्यवस्थापक, गणेश हिवरकर, सहाय्यक कर्मचारी यांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.